Hi YouTube family, नमस्कार. तर माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर तुम्ही गुलाबी कलरचं जास्वंदाचं फूल कधी पाहिलं का? तर मी कधीच पाहिलं नव्हतं, पण इथे बँगलोरला राहायला आल्यापासून हे मी गुलाबी जास्वंदाचं फूल पाहिलं. तर म्हटलं तुमच्यासोबत पण शेअर करावं. खूप छान आणि एकदम त्याचा एकदम म्हणजे बेबी पिंकसारखा कलर आहे आणि खूप छान दिसतात. तर पृथ्वीला पण आवडलं. तर मग मी एक फूल घेतलं. मी पृथ्वीला स्कूलमधून आणायला गेले होते, तर येता येता फूल आणलं होतं. तर म्हटलं आज थोडंसं किचनला थोडासा वेगळा लुक देऊया, कारण माझ्या किचनमध्ये असं डेकोरेटिव्ह काहीच नाही आहे. तर मग मी ही वेलीचं व्यवस्थित इथे लावून घेतलं. तर कसं वाटतंय कमेंट नक्की करा. तर हे एवढे सगळे डबे हे पृथ्वीच्या स्कूलसाठी घेतलेले आहेत. तर मी तुम्हाला सांगते प्रत्येक डब्याची गंमत. तर हा डबा माझ्या लग्नामध्ये आलेला आहे, म्हणजे लग्नाच्या भांड्यामध्ये मम्मी पप्पांनी दिलेला होता. तर याच्यावरती माझं नाव आहे. तर तुम्हाला सांगते, आतापर्यंत कोणत्याही वस्तूवर, प्रॉपर्टीवर कुठेही माझं नाव नाही, पण ह्या डब्यावरती माझं नाव आहे. आणि हा तिकडचा दुसरा एक डबा आहे ना, हा 3 याचा, तर हा मी स्पेशली पृथ्वीला न्यू स्कूलमध्ये जायचं आहे म्हणून घेतला होता. तर झालं असं की त्याला कढीचा डबा उघडायला जरा प्रॉब्लेम होतो आणि मग त्यामुळं मी त्याला हा परत फायबरचा पण घेतला. आणि हा छोटासा डबा त्याला असं ॲपल वगैरे कट करून द्यायला घेतला होता, कारण त्याच्या स्कूलमध्ये असं आहे की पहिल्या सुट्टीमध्ये त्यांना काहीतरी स्नॅक्स द्यावं लागतं. तुम्ही फ्रूट देऊ शकता किंवा इतर काही देऊ शकता त्यासाठी. आणि हा फायबरचा डबा त्याला इडली वगैरे असं म्हणजे त्यासोबत चटणी खाता येईल किंवा सॉस खाता येईल असं देण्यासाठी हा फायबरचा डबा मी घेतला होता. आणि हा स्टीलचा डबा गावाकडं गेल्यावरती जे दारावरती येतात ना की तुम्ही काही आपल्याकडं केस असतील किंवा काही पण असं जुनं भंगार वगैरे असतं, त्यावरती पण असं आजकाल भांडी विकतात गावाकडं. तर त्यामध्ये मी हे डबे घेतले होते. तर माझ्याकडं इकडं बँगलोरला आल्यापासून वर्षभराचे खूप सारे केस साठवून मी ठेवत असते. माझे केस खूप गळतात. पहिले कॉलेजला असताना केस खूप म्हणजे खूप लांब होते आणि आता केस खूपच गळतात. तर मी सगळे केस व्यवस्थित ठेवत असते, जेणेकरून गावाकडे गेल्यानंतर त्याची काही ना काही आपल्याला वस्तू घेता येते. तर डाळ संपली होती, डाळ व्यवस्थित भरून घेतली. तर मग पाणी पण भरून घेतलं, कारण काय होतं, हंड्यामध्ये जर पाणी संपलेलं असलं ना तर आमचे कारभारी खूप चिडचिड करतात.
पृथ्वी, तुझे केस खूप वाढलेत, कट करायचे का?
हा.
जायचं का मग?
हा.
जाऊ आपण हा कट करायला.
हे पुढं जायचं ना मला.
कुठं?
पुढं.
पुढं जायचं? एकटं जाणार आहे तू?
नाही, आई बाबा पुप्पी.
हां, जाऊ आपण हा, खूपच वाढलेत.
हा. हा.
तर म्हटलं पृथ्वीला कटिंगला घेऊन जावं, पण झालं असं की खाली गेल्यानंतर पाहिलं की खूप पाऊस आलेला होता. मग जायचं कॅन्सल केलं. तर मी खाली गेले, म्हटलं पाऊस जरा जास्तच येतोय का काय, उघडतोय का काय पाहावं. तर हा लगेच माझ्या पाठोपाठ आला खेळायला खाली. तर पाऊस उघडायचं काय नाव घेत नव्हता. तर मग जायचं शेवटी कॅन्सलच केलं. आणि वातावरण अजून पण खूप ढगाळ आहे. नंतर थोड्या वेळात पाऊस थांबला. तर म्हटलं नकोच, आज जायलाच नको. तर मग जायचं शेवटी कॅन्सलच केलं. पाऊस गेल्यानंतर वातावरण खूप छान झालं होतं. तर पृथ्वीला एवढे सारे डबे झालेले आहेत आणि झालंय असं की त्याला कढीचा डबा उघडता येत नाही, म्हणून तो फायबरचा घेतलेला. आणि तुम्हाला सांगते, आमच्या लहानपणी म्हणजे माझ्या लहानपणी मला एकच छोटा डबा होता, कढीचा पण नव्हता, सिंगल डबा होता. तो डबा मी 8वी ते 12वीपर्यंत वापरला आणि त्यानंतर मी तर हॉस्टेललाच गेले राहायला. तर आमच्या वेळी एवढं काय व्हरायटी वगैरे नसायचं, पण आता खूप साऱ्या व्हरायटी असतात. तर मला सांगा, असं चिवड्याची ओली भेळ करायला कोणाला आवडतं? मला तर अशी चिवड्याची ओली भेळ करून खायला खूप आवडतं. तुम्हाला आवडतं का? नक्की कमेंट करा. आणि मला आणि पृथ्वीच्या बाबांना ही ओली भेळ खायची होती आणि आता पृथ्वीला वेगळंच खायचं आहे. त्याला मध्येच सोनपापडीची आठवण झालेली आहे. लगेच त्याचं सुरू झालं, मला काय भेळ नको, तुम्ही मला सोनपापडी द्या. तर तो जरा जास्तच गोड खातो, पण आता काय आहे, त्याचं लगेच हातपाय आपटायला सुरुवात झाली. तर म्हटलं घे मग सोनपापडी घे. मग त्यांनी सोनपापडी खाल्ली आणि आम्ही आपला मस्त चिवड्याची बनवलेली भेळ खाल्ली. तर मला संध्याकाळी बनवायचे होते सँडविच. तर अचानक कारभारी म्हटले की आज सँडविच बनव. तर म्हटलं जा बाहेरून ब्रेड वगैरे घेऊन या. तर तोपर्यंत मी येथे सँडविचची पूर्ण तयारी करायला घेतली. तर त्यासाठी थोड्याशा मिरच्या वगैरे मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतल्या.
कारभाऱ्यांनी तोपर्यंत ब्रेड आणि चीज आणि काही भाज्या लागत होत्या ते घेऊन आले. तर मी मिल्की मिस्टचं चीज वापरत असते, तुम्ही कोणतं वापरता कमेंट नक्की करा. आणि मग सँडविचसाठी लागणाऱ्या भाज्या मी व्यवस्थित कट करून घेतल्या. काकडी, टोमॅटो आणि कांदा कट करून घेतला. तर मी माझ्या आवडीनुसार गोल आकारात कट करून घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार बारीक पण कापू शकता. आणि मग त्यानंतर ब्रेडवरती म्युनिस लावून घेतलं. तर म्युनिस जास्त शरीराला चांगलं नसतं, त्यामुळं थोडं थोडंच लावायचं. आणि त्यानंतर त्यावर थोडीशी हिरवी चटणी, शेजवान सॉस वगैरे लावायचं की त्यामुळं चव खूप छान लागते. तुम्हाला माहिती आहे का सँडविचचा शोध कसा लागला? तर मी आज तुम्हाला सांगते सँडविचचा शोध कसा लागला. तर 18व्या शतकामध्ये लंडनमध्ये एका क्लबमध्ये जॉन मॉन्टिग्यू नावाचा माणूस जुगार खेळत होता. तर त्याचं असं होतं की 24-24 तास एका जागेवर बसून जुगार खेळायचं आणि मग त्यामध्ये भूक लागते तर काहीतरी खायला पाहिजे. तर असं खाताना हात पण भरला नाही पाहिजे, जेणेकरून सारखं हात धुवायला उठावा लागू नये. तर त्या क्लबमध्ये मग एका मास्टर शेफने काय केलं, एक युनिक आयडिया केली की 2 ब्रेड घेतले, त्यामध्ये असं मीठ वगैरे ठेवलं, मीठ म्हणजे मांस, आणि असं सँडविचसारखं बनवून त्याच्यासमोर आणून ठेवलं. तर ही डिश खूप युनिक आणि वेगळी वाटली आणि मग खायला पण खूप छान वाटली. तर असं सँडविच बनल्यानंतर सँडविचला असं मधून व्यवस्थित कट करून घेतो आपण. तर अशा प्रकारे ही डिश तेथील लोकांना खूप युनिक वाटली आणि मग तेव्हापासून तेथील लोकांनी त्याला सँडविच नाव ठेवलं. तर इंग्लंडमध्ये एका शहराचं नाव पण सँडविच आहे. जनरली आपण असं म्हणतो की दोन व्यक्तींमध्ये वाद चालू असला आणि त्या तिसऱ्या व्यक्तीचं जर कोणी ऐकत नसेल तर आपण कसं म्हणतो, ह्या दोघांमध्ये याचं फार सँडविच झालं. जसं की आई आणि बायकोमध्ये नवऱ्याचं सँडविच होतं, तशा प्रकारे 2 ब्रेड घ्यायचे आणि त्यामध्ये व्यवस्थित भाज्या कट करून ठेवायच्या आणि इतक्या व्यवस्थित पॅक करून ठेवायच्या, म्हणजे आपण म्हणतो ना त्याचं सँडविच झालं, तशा प्रकारे हे सँडविच नाव पडलेलं आहे. तर जास्त करून सँडविच कट केल्यानंतर तुम्ही पाहू शकता त्याचा आकार असा त्रिकोणामध्ये होतो. तर त्रिकोणामध्ये शक्यतो सँडविच असं कट करून का देतात, तर मी तुम्हाला सांगते. कट केल्यानंतर तुम्ही पाहू शकता असा त्रिकोणी शेप तयार होतो आणि खाताना आपण मधल्या भागाला पकडतो आणि मग साईडने खायला चालू करतो. तर त्याच्या ज्या भाज्या वगैरे सॉस वगैरे असतं ना ते मध्ये असतं आणि जसं जसं आपण सँडविच एक एक घास खात जातो ना तसं तसं सँडविचची खूप छान चव लागत जाते.
आता सँडविचमध्ये पण वेगवेगळे प्रकार आले आहेत. व्हेज सँडविच असतं, नॉनव्हेज सँडविच असतं, असे खूप सारे प्रकार आलेले आहेत. सँडविच दिसायला आकर्षक असतं आणि एक खाण्यासाठी स्ट्रीट फूड म्हणून सोपं पडतं आणि बाहेर रस्त्यावरती पण विकायला सोपं पडतं आणि खायला पण इझी आहे, बनवायला पण सोपं आहे, झटपट अशी रेसिपी आहे. त्यामुळं हे सँडविच सगळीकडे खूप म्हणजे खूप फास्टली फेमस झालं. तर त्यामध्ये वापरला जाणारा व्हाईट सॉस आणि चीजमुळं ते जास्त टेस्टी लागतं. तर मला सांगा, तुम्हाला पण सँडविच आवडतं का? मला नक्की कमेंट करा. तर मी फर्स्ट टाईम सँडविच कोलकात्याला असताना खाल्लं होतं. तर त्यानंतर मी तेथे पाहिलं की ते काका कसं बनवायचे. तर ते काका काही दिवस आपल्या पुण्यामध्ये पण राहिलेले होते, त्यामुळं ते पावभाजी पण खूप छान बनवायचे. आणि तिथे कोलकात्यामध्ये कुठंच आजूबाजूला पावभाजी मिळत नव्हती, त्या काकांकडंच भेटायची पावभाजी, सँडविच, वडापाव खूप छान बनवायचे ते. तर सँडविच बनवता बनवता एवढा सारा पसारा झालेला होता किचनवरती की तो मला सगळा नंतर आवरता आवरता खूप वेळ गेला. तर मी तुम्हाला सांगते, आपल्या महाराष्ट्रामध्ये खूप सारे लोक व्हेजिटेरियन पण आहेत, खूप सारे लोक नॉनव्हेज पण खातात, पण बाहेर राज्यामध्ये जास्त करून लोक नॉनव्हेजच खातात. आणि तुम्हाला सांगते, कोलकाता, बँगलोर इकडच्या साईडला, आपल्या इकडं महाराष्ट्रामध्ये कसं नॉनव्हेजसोबत भाकरी खातात, तर इकडं राईस खातात. बाहेर तुम्हाला गेलं ना तर सगळीकडे स्टॉलवरती जास्त करून नॉनव्हेजच दिसतं. तर त्या काकांकडंच आम्हाला तिथे वडापाव, सँडविच आणि पावभाजी भेटायची. तर आम्ही नेहमी तिथून पावभाजी आणायचो, खूप छान आणि टेस्टी लागायची. तर मी तिथे खाल्लेलं सँडविच मला इतकं आवडलेलं आणि ते आमच्या समोरच बनवायचे ना, त्यामुळं मी ते त्यांची सगळी टेक्निक पाहिली आणि तेव्हापासून मी माझ्या हातानेच सँडविच बनवायला चालू केलं. इथं बँगलोरला आल्यापासून त्या काकांच्या हातचं जसं सँडविच होतं तसं काही खायला मिळालं नाही, त्यामुळं मी घरीच बनवते. आणि मग त्यानंतर आम्ही थोडंसं पार्कला गेलो, मस्त छान वॉकिंग झालं आणि त्यानंतर घरी आलो. चला मग आजचा व्लॉग येथेच एंड करते, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. धन्यवाद.